नमस्कार रसिक हो, काय होती 350 वर्षांपूर्वी महाराष्ट्राची अवस्था? परकीय सत्ता महाराष्ट्रात धुमाकूळ माजवत होत्या. मुघलांच्या छावणीत लाखो मराठे अडकून पडले होते. स्त्रियांच्या कुंकवाचा धणी मारला जात होता. शेतकरी सुखी नव्हता, प्रजा सुखी नव्हती. आणि अशातच 19 फेब्रुवारी 1630 रोजी रयतेचा बाली असणारा तारा शिवनेरीवर चमकला. या ताऱ्याने पुढे स्वतःच्या हिमतीने, जिद्दीने, कौशल्याने आणि कुशल सवंगड्यांच्या संगतीने होत्याचं नव्हतं आणि नव्हत्याचं होतं करून 6 जून 1674 रोजी स्वराज्याची स्थापना केली. प्रजा सुखी झाली, शेतकरी सुखी झाला, अन्यायाला पूर्ण विराम मिळाला. म्हणूनच मी म्हणू इच्छिते, सह्याद्रीच्या छाताडातून नाद भवानी गाजे, काळजात राहती अमुच्या रक्तात वाहती राजे. तुफान गरजतो आग ओकतो वाघ मराठी माझा, सन्मान राखतो जाण जोखतो तुफान मातीचा राजा. ताजमहाल जर प्रेमाची निशाणी आहे तर शिवनेरी एका सिंहाची कहाणी आहे, एका सिंहाची कहाणी आहे. 300 किलोमीटरची भिंत बांधायला 400 वर्षे लागली, मात्र माझ्या राजांनी अवघ्या 50 वर्षात बांधलेल्या किल्ल्यांची एकंदरीत लांबी 4000 किलोमीटर आहे. चीनच्या त्या भिंतीला आम्ही जगातील एक आश्चर्य मानतो, तर मग हे काय आहे? म्हणूनच आज छत्रपती शिवाजी महाराज म्हणलं की शरीरातील रक्त सळसळतं आणि आपसुकच तोंडातून जय बाहेर पडतं. आज शिवजयंतीला शिवरायांच्या मूर्तीचं पूजन केलं जातं, डीजेवर मिरवणुका काढल्या जातात. आजची तरुणाई छत्रपती शिवरायांसारखी दाढी कोरते, कपाळी चंद्रकोर लावते, शिवरायांसारखा सदरा घालते, पण तीच तरुणाई, त्यातीलच किती तरुण छत्रपती शिवाजी महाराजांचे गुण हे स्वतः अंगीकरतात, हा खरा प्रश्न आहे. मग बदलापुरातील चिमुरडी असो, मणिपूरमधील महिला असो, कोलकात्यातील तरुणी असो, इथे घडणारे अत्याचार हे करणारी सुद्धा आजची तरुणाईच आहे ना? अरे आठवा त्या कल्याणच्या सुभेदाराच्या सुनेची कहाणी, आठवा शाहिस्ते खानाची भाची गायब झाल्यावर शाहिस्ते खानाने साक्षात दुश्मनाने महाराजांवर टाकलेला विश्वास. अरे आठवा परराज्यात लुटीला गेल्यावर स्त्रियांच्या नखालाही स्पर्श न करण्याचं शिवरायांचं ते धोरण. आज विशाळगड सारख्या ऐतिहासिक ठिकाणी हिंदू मुसलमान गटात हाणामाऱ्या होतात आणि शिवाजी महाराज हे मुसलमानांचे विरोधक होते अशा अफवा पसरवल्या जातात. अरे कोण म्हणतं महाराज मुसलमानांचे विरोधक होते? कधी वाचला असेल इतिहास तर आठवा महाराजांच्या सैन्यात किती मुसलमान सैनिक होते आणि महाराजांनी स्वतः मुसलमान बांधवांसाठी किती मस्जिदी उभारल्या होत्या. मित्र हो, त्या काळी MPSC, UPSC, JEE, NEET, CET सारख्या स्पर्धा परीक्षा नसूनही कोणीही बेरोजगार राहत नव्हतं आणि आज बेरोजगार तरुणांची संख्या ही कित्येक पटीने वाढतीये.
याचं कारण म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांनी ओळखलं होतं, जगण्यासाठी अन्न हवं, अन्नासाठी दाम हवं आणि दामासाठी काम हवं आणि हेच काम 18 पगड जातीच्या लोकांना मिळवून देण्याचं कार्य छत्रपती शिवाजी महाराजांनी केलं. मित्र हो, छत्रपती शिवरायांनी सत्तेपेक्षा सहकाऱ्यांना जास्त महत्त्व दिलं. याचं उत्तम उदाहरण म्हणजे गड आला पण सिंह गेला, म्हणजे वीर योद्धा तानाजी गेला म्हणून महाराजांना दुःख झालं. आणि याच उलट आजची परिस्थिती आहे, म्हणजे कालचंच उदाहरण, आपल्या महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचं दुर्दैवी निधन झालं. पहिल्या दिवशी सर्वांनी शोक व्यक्त केला, पण अगदी दुसऱ्याच दिवशी त्यांच्याकडील खाती कोणाला द्यायची यावर राजकारण सुरू झालं. अरे काय होता तो महाराष्ट्र आणि काय झालाय हा महाराष्ट्र, हा विचार आपण सर्वांनी करण्याची गरज आज निर्माण झाली आहे. मित्र हो, छत्रपती शिवाजी महाराजांचं कार्य हे केवळ महाराष्ट्रात, देशातच प्रसिद्ध नव्हतं, तर ते संपूर्ण जगभर प्रसिद्ध होतं. आणि म्हणूनच आज अमेरिकेच्या बोस्टन विद्यापीठात शिवाजी the management गुरु हा 100 मार्कांचा पेपर घेतला जातो. पाकिस्तानच्या पाठ्यपुस्तकात आदर्श राजा कसा असावा म्हणून छत्रपती शिवरायांचा इतिहास शिकवला जातो. पण आमचंच दुर्दैव असं की हाच इतिहास आमच्या महाराष्ट्रात पुसण्याचा प्रयत्न केला जातोय. मित्र हो, आज आपल्याला तलवारी घेऊन युद्ध करायचं नाहीये, तर मिळालेलं स्वातंत्र्य आणि स्वराज्य जपायचंय. आणि मित्र हो, लक्षात ठेवा, प्रेमाची निशाणी असलेला ताजमहाल बघता आला नाही तरी चालेल, पण छत्रपती शिवाजी महाराजांनी जिंकलेल्या एकूण 111 किल्ल्यांपैकी प्रत्येक किल्ला पाहण्याचा प्रयत्न आपण सर्वांनी जरूर करावा. शेवटी एवढंच म्हणू इच्छिते, शिवबाच्या उपकाराचं पांग कधीच फिटणार नाही, लोकराजाच्या नावाचं पान कधीच मिटणार नाही. मनपूर्वक धन्यवाद.